नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या ठिकाणी सोयाबीन दरामध्ये चांगली सुधारणा होताना दिसते. ते मित्रांनो, बाजार समिती महागाव या ठिकाणी आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले बाजार समिती यवतमाळ आवक एक हजार एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र चार हजार एकशे वीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील.